ब्रेकनंतर न्यूज प्लॅनेटमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बृहन्मुंबई महापालिकेचा विचार करता त्याचा विस्तार आणि आर्थिक गणित ही खरं तर फार मोठी आहेत. विधानसभा निहाय प्रत्येक पक्षाला मिळत असलेल्या जागा पाहूयात. मुंबई महापालिकेतील लोकसभा मतदारसंघांचा विचार केला तर त्यात उत्तर मुंबई लोकसभा, उत्तर पश्चिम मुंबई, उत्तर पूर्व मुंबई, उत्तर मध्य मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभा निकाल जे आहेत किंवा त्या निहाय जे निकाल आहेत, काय परिस्थिती नेमकी निर्माण होऊ शकते ते आपण समजून घेणार आहोत यावेळेला. तर विधानसभा निहाय प्रत्येक पक्षाला मिळत असलेल्या जागा नेमकं काय सांगतात? उत्तर मुंबई यामधलं एकंदरीतच काय परिणाम साधू शकतात? बोरिवली, दहिसर, मागाठणे, कांदिवली पूर्व, चारकोप आणि मालाड पश्चिममध्ये काय घडू शकतं? उत्तर मुंबई पाठोपाठ आता वळूयात आपण उत्तर मुंबई लोकसभेची ही आकडेवारी पाहिल्यानंतर पुढच्या प्रभागाकडे. त्यानंतर उत्तर पश्चिम मुंबई यामध्ये येते जोगेश्वरी, दिंडोशी, गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पश्चिम आणि अंधेरी पूर्व. त्या ठिकाणी देखील कशा प्रकारे आकड्यांची चुरस पाहायला मिळते ती म्हणजे भाजप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आणि शिवसेना खरी चुरस त्या ठिकाणी आहे. आणि एकूणच आपण शेवटच्या भागामध्ये देखील पाहतोय की उत्तर पूर्व मुंबईमधल्या मुलुंड, विक्रोळी, भांडूप पश्चिम, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व, मानखुर्द आणि शिवाजीनगर काय बलाबल त्या ठिकाणी असू शकते, कशा प्रकारे जागा त्या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढचा आणखी एक मुद्दा तो म्हणजे उत्तर मध्य मुंबई संदर्भातला. उत्तर मध्य मुंबईमध्ये काय काय येतं तर विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, कलिना, वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम. उत्तर मध्य मुंबईमधील देखील आकडेवारी आपण भाजप, शिवसेना, उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, शिवसेना आणि काँग्रेस यामध्ये आपण ते विभागून घेतलेलं आहे. दक्षिण मध्य मुंबईचं देखील चित्र आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहतोय. दक्षिण मध्य मुंबईत कोण कोण येतं तर अणुशक्तीनगर, चेंबूर, धारावी, सायन, कोळीवाडा, वडाळा, माहीम यांचा त्यामध्ये समावेश होतो. मग येते दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबई म्हणजेच वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी, कुलाबा, म्हणजे जो एलिट क्लास म्हणून मुंबईचा ओळखला जात असतो, साऊथ बॉम्बे ज्याला आपण म्हणत असतो, त्या ठिकाणी देखील कुणाचं प्राबल्य आहे ते दाखवण्यासाठी चार्टमधल्या दोन महत्त्वाच्या आकडेवारी या अतिशय महत्त्वाच्या आपल्याला पाहायला मिळतात. तर एकंदरीतच विधानसभा न्याय प्रत्येक पक्षाला मिळत असलेल्या जागा काय सांगताना दिसतात. सुनीलजी, मी आपल्याकडे येतो थोडंसं. विधानसभा निहाय असलेल्या जागा आपण पाहिल्या, लोकसभा निहाय देखील आपण जागा ज्या आहे त्याचा ओपिनियन पोल घेण्याचा प्रयत्न केला. मात्र मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये विविध भाषिक लोक राहत असतात, विविध प्रांतातून आलेले लोक राहत असतात आणि प्रत्येकाचा आपल्या समाजाकडे असलेला ओढा असेल किंवा आपण कुठल्या क्लासमध्ये राहतोय, म्हणजे वेस्टर्न रिजनला राहतोय आपण, सेंट्रल रिजनला राहतोय आपण, साऊथ बॉम्बेमध्ये राहतोय आपण, याचा या मतप्रक्रियेवरती प्रचंड प्रमाणामध्ये परिणाम होताना दिसतो. आपला ओपिनियन या संदर्भामध्ये काय आहे? ओपिनियन पोलची मला आकडेवारी तुमच्याकडून एक्सप्लेन करून हवी.
लोकसभा निहाय जर परिस्थिती पाहिली तर उत्तर मुंबईमध्ये भाजपला सर्वाधिक जागा मिळत आहेत, 27 जागा मिळत आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे बोरिवलीमध्ये 7 पैकी 6 जागा मिळत आहेत, दहिसरमध्ये 7 पैकी 5 जागा मिळत आहेत, कांदिवली पूर्ण 8च्या 8 जागा भाजपला मिळताना दिसत आहेत, चारकोपमध्ये 6 पैकी 5 जागा मिळताना दिसत आहेत भाजपला आणि मालाडमध्ये 3 भाजप आणि 3 काँग्रेस. इथं शिवसेना शिंदे यांची शिवसेना जी आहे त्यांना 4 जागा मागाठाणेमध्ये मिळताना दिसत आहेत. म्हणजे ओव्हरऑल जर आपण उत्तर मुंबईचं पाहिलं तर 32 जागा 42 पैकी हा शिवसेना भाजप महायुतीला मिळताना दिसत आहेत आणि इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे त्यांना फक्त 5 जागा आणि काँग्रेसला 3 जागा त्याही मालाडमध्ये मिळताना दिसत आहेत. आता नंतर त्यानंतर उत्तर पश्चिम लोकसभा इथं टोटल 41 जागा आहेत, वॉर्ड आहेत, त्यापैकी 16 ठिकाणी भाजप, 14 ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आणि 10 जागा शिवसेना शिंदे यांची, 1 जागा काँग्रेस. म्हणजे इथे सुद्धा भाजपला अधिक जागा मिळतात, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांना थोडेसे अधिक इथं जागा मिळताना दिसत आहेत. त्याचं जोगेश्वरीमध्ये 3 जागा भाजपला, 3 जागा शिवसेना शिंदे आणि 5 जागा दिंडोशीमध्ये मिळत आहेत ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आणि गोरेगावमध्ये 4 जागा भाजप, 2 जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, वर्सोवामध्ये 3 जागा भाजप, 2 जागा शिवसेना, 1 जागा काँग्रेस आणि अंधेरी पश्चिममध्ये 3 भाजप, 4 शिवसेना उबाठा अशा पद्धतीने मिळतात. अंधेरी पूर्वमध्ये तसंच आहे. मुलुंड आता उत्तर पूर्व मुंबई इथं मात्र पुन्हा एकदा भाजपचा प्रभाव दिसतोय. 39 वॉर्ड आहेत, 39 पैकी 16 ठिकाणी भाजपला इथे आघाडी मिळताना दिसते, 9 ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, 5 शिवसेना शिंदे यांची, 1 काँग्रेस, 1 शरद पवार गट, 1 मनसे, जी मनसेला एकमेव जागा मिळते ती इथे 1 मिळताना दिसते, MIM 1, 5 सपा. आता मुलुंडमध्ये 6च्या 6 जागा भाजपला जात आहेत. विक्रोळीमध्ये 2 भाजप, 2 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, 1 शिवसेना शिंदे आणि 1 शरद पवार गटाला. भांडूप पश्चिममध्ये 2 भाजप, 2 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, 1 शिवसेना शिंदे, 1 काँग्रेस आणि 1 मनसे. भांडूप पश्चिममध्येच फक्त राज ठाकरे यांच्या मनसेला इथं जागा मिळते. घाटकोपर पश्चिममध्ये उबाठाना जास्त जागा मिळत आहेत. घाटकोपर पूर्वमध्ये भाजप जास्त मिळत आहे, परंतु एक उबाठाला आणि एक शिवसेनेला जागा जाते. मानखुर्द शिवाजीनगर इथे 5 जागा सपाला मिळताना दिसत आहेत इथे, आणि सपाचा इथं प्रभाव आहे आणि तो सातत्याने दिसत आलेला आहे. उत्तर मध्य मुंबई इथे मात्र 37 पैकी 11 भाजप, 11 शिवसेना उबाठा, 6 शिवसेना आणि 6 काँग्रेस, 3 अजित पवार गट. ज्या 3 जागा अजित पवार गटाला मिळत आहेत त्या उत्तर मध्य मुंबईमध्ये मिळत आहेत. त्या एक कुर्लामध्ये 2 जागा अजित पवारांना आणि 1 जागा वांद्रे पूर्वमध्ये. विलेपार्लेमध्ये इंटरेस्टिंग आहे, 3 जागा भाजप, 2 जागा उबाठा शिवसेना आणि 1 जागा काँग्रेस. चांदिवलीमध्ये 5 जागा शिवसेना शिंदे यांना मिळताना दिसत आहेत.
अच्छा.
कुर्लामध्ये 1 भाजप, 1 उबाठा, 1 शिवसेना शिंदे, 1 काँग्रेस आणि 2 जागा अजित पवार गटांना. कलिनामध्ये 1 जागा भाजप, 2 जागा शिवसेना उबाठा, 2 जागा काँग्रेस आणि वांद्रे पूर्वमध्ये 4 जागा उबाठाला. म्हणजे इथं सर्वात चांगलं परफॉर्मन्स मिळतोय. वांद्रे पश्चिममध्ये आशिष शेलारांचा मतदारसंघ 3 जागा भाजपला 1 उबाठा आणि 2 जागा काँग्रेसला मिळताना दिसत आहेत. आता पुढचा जो हे आहे लोकसभा मतदारसंघ तो आहे दक्षिण मध्य मुंबई. इथे ज्या जागा आहेत ना त्या टोटल 36 आहेत, त्यापैकी 9 जागा भाजपला, 17 शिवसेना उबाठा. इथं शिवसेना उबाठाचा परफॉर्मन्स चांगला आहे, 6 जागा शिवसेनेला, 4 जागा काँग्रेसला. आता इथं अधिक जागा मिळण्याचं कारण उबाठाला अणुशक्तीनगरमध्ये 3 जागा मिळतात, तिथं भाजप 1 आहे, 2 शिवसेना शिंदे आहेत. चेंबूरमध्ये 3 जागा मिळत आहेत उबाठाला, 2 जागा भाजप आणि 1 जागा काँग्रेसला आहे. धारावीमध्ये 7 जागा आहेत, त्यापैकी 5 जागा उबाठाला मिळतात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आणि फक्त 2 जागा काँग्रेसला. धारावी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, वर्षा गायकवाडांचा तिथं प्रभाव आहे, तरी सुद्धा उबाठाला इथं जागा जास्त मिळत आहेत. सायन कोळीवाडा 4 भाजप, 2 उबाठा आणि माहीममध्ये 1 भाजप, 3 शिवसेना उबाठा, 1 शिवसेना. म्हणजे माहीम दादर जो महत्त्वाचा मतदारसंघ आहे तिथं उबाठाला जास्त जागा मिळताना दिसतात. वडाळामध्ये 1 भाजप, 1 उबाठा, 3 शिवसेना, 1 काँग्रेस अशा पद्धतीने. आता दक्षिण मध्य मुंबई या ठिकाणी टोटल जागा आहेत 32, त्यापैकी 10 भाजप, 15 शिवसेना उबाठा, 1 शिवसेना शिंदे, 4 काँग्रेस, 1 सपा आणि 1 अभासे. म्हणजे अखिल भारतीय सेनेची जी गीता गवळीची जागा इथं मिळते. वरळीमध्ये 6च्या 6 जागा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मिळत आहेत. शिवडीमध्ये 5च्या 5 जागा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मिळत आहेत. भायखळामध्ये 1 भाजप, 3 उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, 1 सपा, 1 अखिल भारतीय सेना. आणि मलबार हिलमध्ये ज्या 5 जागा आहेत त्यापैकी 4 भाजप, 1 शिवसेना उबाठा. मुंबादेवीमध्ये 2 भाजप आणि 3 काँग्रेस. कुलाबामध्ये 3 भाजप, 1 शिवसेना आणि 1 काँग्रेस. अशा पद्धतीने टोटल दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती. टोटल जर पाहिलं तर आत्ताच्या घडीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ज्या जागा मिळत आहेत त्या मुख्य करून मुंबई दक्षिण, नंतर दक्षिण मध्य मुंबई, उत्तर मध्य मुंबई या ठिकाणी जागा चांगल्या मिळताना दिसतात. बाकी इथं मिळतंय.
त्या ठिकाणी त्यांचं प्राबल्य
बाकी इतर ठिकाणी त्या मानाने उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला पाठिंबा मिळताना दिसत नाहीत. सर्वकडे भाजपला चांगली मतं, चांगल्या जागा मिळताना दिसत आहेत. Shivdi, Worli one side Bhajap Uddhav Balasaheb ठाकरेंच्या शिवसेनेला मिळत आहे. बाकी उर्वरित ठिकाणी त्याप्रमाणे तो पाठिंबा मिळताना दिसत नाहीये.
बरोबर आहे सुनीलजी, ज्या प्रकारे तुम्ही सगळं एक्सप्लेनेशन दिलं, आता जे उमेदवार यावेळेला आपला हा ओपिनियन पोल पाहत असेल त्यांच्या मनात धडधडी निर्माण झालेली असेल, तशीच धडधड जी आहे ती प्रत्येक पक्षाच्या मनात असेल, कारण या ओपिनियन पोलच्या माध्यमातून का होईना मात्र कशा प्रकारे उमेदवारांची पेरणी करता येऊ शकते, काय नेमकं घडू शकतं याचा अंदाज लावण्यासाठी हा ओपिनियन पोल सर्वच राजकीय पक्षांसाठी अतिशय महत्त्वाचा, जो लोकशाही मराठीनं दिवाळीपूर्वीच आपल्या सगळ्यांसमोर सादर केलेला आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा त्याकडे वळतोय आपण यावेळेला. मुंबई महापालिका निवडणुकीच्या लोकशाही मराठी आणि श्री मीडिया रिसर्चच्या या ओपिनियन पोलमध्ये प्रत्येक पक्षाला वॉर्ड निहाय मिळत असलेली रेटिंग किंवा टक्केवारी आणि मग जागांचा अंदाज काय, त्यावर चर्चा करण्याआधी काय सांगतोय ओपिनियन पोलचा अंदाज, त्यावर आपण आता नजर टाकणार आहोत आणि त्यानंतर लगेच चर्चाही करणार आहोत.
तर प्रत्येक पक्षाला मिळत असलेली वॉर्ड निहाय रेटिंग आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पुन्हा एकदा आहे. यावेळेला भाजप 33%, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना 30%, शिवसेना 13%, काँग्रेस 13%, अजित पवार गट 1%, शरद पवारांची राष्ट्रवादी 1%, मनसे 6%, MIM 1%, सपा आणि अभासे या ठिकाणी सपाला 2% आणि फक्त केवळ एक जागा जी गीता गवळींची म्हणून ओळखली जाताना दिसते आहे त्यांची आपण आकडेवारी यावेळेला पाहतोय. भाजपला एकूण जागांपैकी 89 जागा राखता येऊ शकतात. वॉर्ड निहाय रेटिंगची ही आकडेवारी आपण पाहतोय. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना 71 जागा, शिवसेना शिंदेंची 35 जागा, काँग्रेस 20, अजित पवारांच्या गटाला 3 जागा, शरद पवारांना 1 जागा, मनसेला 1 जागा, MIMला 1, सपाला 5 जागा आणि गीता गवळींची 1 जागा. अशा प्रकारचं हे चित्र वॉर्ड निहाय रेटिंगमध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय. त्यानंतर पुढचा आणखी एक महत्त्वपूर्ण आपण ग्राफिक्स यावेळेला पाहणार आहोत. प्रत्येक पक्षाला कशा प्रकारे वॉर्ड निहाय रेटिंग मिळणार आहे हे तर आपण पाहिलं. एकंदरीतच जे वॉर्ड्स आपण पाहतोय की वॉर्ड निहाय रेटिंग प्रत्येक पक्षाला मिळत असणारी ही देखील आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती आहे. हा सगळा जो आकडेवारीचा खेळ आहे तो पाहण्यासाठी थोडा वेगळा वाटताना दिसतोय, कारण वॉर्ड निहाय रेटिंग हे महत्त्वाचं आहे. वॉर्ड 1 पासून ते 227 पर्यंतची खरं तर ही आकडेवारी आहे जी आपण टेलिव्हिजन स्क्रीनवरती रँडम आपल्या सर्व प्रेक्षकांना पाहता येणारच आहे. मात्र वॉर्ड निहाय रेटिंगचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला या 227 ज्या जागा आहेत, वॉर्ड निहाय जे रेटिंग आहे त्यामध्ये नेमकं काय घडू शकतं या संदर्भातली चर्चा सुनीलजी मी आपल्याबरोबर करणार आहे. सुनीलजी, वॉर्ड निहाय रेटिंग आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती यावेळेला प्रेक्षकांना थेटपणे पाहायला मिळतंय. हळूहळू करत त्याच्या नोंदी देखील ते घेतील, आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती देखील त्यांना ही आकडेवारी सगळी पाहायला मिळणार आहे. मात्र सुनीलजी, 227 वॉर्ड ज्यावेळेला त्या ठिकाणी प्रत्येकाला आपल्या पक्षाला त्या ठिकाणी खूप जागा जिंकण्याची तयारी करावी लागणार आहे, आपला तगडा उमेदवार त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे आणि त्यानंतर होणारी काटेकी टक्कर ही मुंबईकरांच्या पारड्यामध्ये पडेल, कारण मुंबईकर ठरवणार आहेत की मुंबईचा किंग कोण, मुंबईच्या महापालिकेवरती झेंडा नेमका कुणाचा, कुठल्या पक्षानं काय केलेलं आहे आणि काय केलं नाही आहे याचा सगळा हिशेब मुंबईतले मतदार करताना दिसून येतील. मात्र वॉर्ड निहाय रेटिंग जे आपण पाहिलं 227 वॉर्ड संदर्भातलं, मला आपल्याकडून एक्सप्लेनेशन हवंय की मुंबईचं एकंदरीत ओव्हरऑल पिक्चर काय असू शकेल?
मुंबईचं पिक्चर आजच्या घडीला भाजपला अनुकूल आहे मोठ्या प्रमाणावरती. भाजपला सध्या 89 जागा मिळताना दिसत आहेत. आता इथून जसं वातावरण तापेल त्या पद्धतीने जर अजून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडचे काही तगडे उमेदवार जर त्यांच्याकडे गेले तर कदाचित ते नुकसान भाजपला मोठ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला होऊ शकतं. आत्ताच्या घडीला शिवसेनेकडे स्वबळावर विजय होणारे उमेदवार त्या प्रमाणात मोठे नाहीत. आता मागच्या वेळेस भाजपला 22 जागा मिळाल्या होत्या, आता 89 जागा मिळताना दिसत आहेत आणि शिवसेनेला 84 मिळाले होते ते 71, म्हणजे 13 जागा शिवसेनेचं कमी होताना दिसत आहेत. आता याच्यामध्ये आपण वॉर्ड निहाय जी आकडेवारी दाखवली ना, ती मागील जे उमेदवार निवडणूक रिंगणात होते त्यांना किंवा लोकांमध्ये जे लोकांनी आम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आम्ही ते लोकांकडनं काढलेले आहेत. तर ते काही उमेदवारांचे नावं, तेजस्विनी घोसाळकर एकमध्ये आघाडीवर आहे त्यामध्ये, नंतर सुजाता पाटेकर वॉर्ड नंबर 4 मधून आघाडीवर आहेत, नंतर हरीश छेडा भाजपचे पुढे आहेत, शिवानंद शेट्टी भाजपचे वॉर्ड नंबर 9 मधून आघाडीवर आहेत, जितेंद्र पाटील वॉर्ड नंबर 10 मधून आघाडीवर आहेत, शिवसेना शिंदेचे रिद्धी खुरसुंगे आघाडीवर आहेत, गीता सिंगम सध्या पुढे आहेत, विद्यार्थी सिंह यांचा प्रचंड प्रभाव आहे भाजपचे, वॉर्ड नंबर 13 मध्ये त्यांचा एक बोरिवलीचा हा वॉर्ड आहे, बोरिवलीमध्ये भाजप स्वीप आउट करताना दिसतंय. नंतर शुभदा गुडेकर वॉर्ड नंबर 19 मध्ये त्या सध्या पुढे आहेत. म्हणजे असं जर पाहिलं तर 227 उमेदवार माझ्याकडे आहेत, आपण त्याच्यावर बोलू शकतो सगळ्या गोष्टी.
बरोबर आहे.
रॅन्डम काही सांगायचं तर त्यामध्ये प्रतिभा गिरकर यांचा प्रभाव आहे वॉर्ड नंबर 21 मध्ये, तो चारकोपमधला वन साइड ती जागा आहे भाजपसाठी. म्हणजे माधुरी भोईर 25 मधून आघाडीवर आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या, मागाठाणेमधला तो वॉर्ड आहे. एकंदर जर परिस्थिती पाहिली तर प्रत्येक वॉर्डनिहाय आपण सगळ्या गोष्टी काढल्यात, म्हणजे बारकाईने काम केलेलं आहे. वॉर्ड नंबर 29 मध्ये सागर सिंह भाजपचे आघाडीवर आहेत, 32 मध्ये शिवसेना शिंदे यांचे अजित भंडारीवर आघाडीवर आहेत सध्या, तर 33 मध्ये काँग्रेसचे वीरेंद्र चौधरी आघाडीवर आहेत. म्हणजे आपण हे असं बारकाईने प्रत्येक गोष्ट केलेली आहे. आत्ताच्या घडीला जर आपण संपूर्ण मुंबई महानगरपालिकेचं जर परिस्थिती पाहिली तर मनसे त्या प्रमाणात स्ट्रॉंगली पुढे येताना दिसत नाहीये. मनसे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती झाल्यानंतर कदाचित एक भावनिक वातावरण तयार होऊन मराठी मतदार मोठ्या प्रमाणावर त्यांच्यासोबत जाईल का, हा मोठा प्रश्न सध्या तो आमच्या सर्वेमध्ये दिसत नाहीये. काँग्रेसचं अस्तित्व डे बाय डे त्यांचा जो जनाधार आहे तो कमी होताना दिसतोय. आता साधारण फक्त 13% काँग्रेस आहे. काँग्रेस समोर मोठा यक्ष प्रश्न आहे बिहारच्या निवडणुकीच्या धर्तीवर मनसेसोबत जायचं की नाही. माझ्या अंदाजानुसार बिहारच्या निवडणुकीपर्यंत काँग्रेस यावरती आपली भूमिका स्पष्ट करणार नाही, त्यानंतर पर्यायच नाहीये. मनसे, काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार एकत्र येऊनच इथं लढावं लागेल, अन्यथा भाजप, शिवसेना शिंदे आणि अजित पवार इथे आघाडीवर राहतील एवढं मात्र निश्चित.
बरोबर आहे. प्रत्येक पक्ष हा आपापल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी, मुंबई महापालिकेला टार्गेट करण्यासाठी आणि त्यावरती आपला झेंडा फडकवण्यासाठी सुसज्ज होत असल्याचं दिसतंय. दिवाळीपूर्वी दाखवलेला हा सगळ्यात आधी जो ओपिनियन पोल.